कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता शासनद्वारे जनसमर्थ पोर्टल म्हणून एक नवीन पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. जेही नॅशनलाइज्ड बँक्समध्ये ज्यांचे खाते आहे, ते लोक ऑनलाईन जर त्यांनी अप्लाय केलं हा जनसमर्थ पोर्टलवर, तर त्यांच्या जे कर्ज आहे ते एक ते दोन तासात तो अप्रूव्ह होईल. त्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. farmer I D ॲग्रीस्टॅकमध्ये farmer I D आपला असला पाहिजे आणि बँक पासबुक आपल्याकडे असला पाहिजे. आता पुढच्या आठवड्यापासून प्रत्येक सी एस सी ऑपरेटर, ग्रामपंचायतकडे जे ऑपरेटर असतात आणि सेतू कार्यालयामध्ये आम्ही कॅम्प सुरू करणार तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदार मार्फत. कृषी सहाय्यक आणि तालुका कृषी अधिकारीला मी सांगितलं आहे की सर्व जे शेतकरी आहेत, ज्या यासाठी पात्र आहेत, ज्यांच्याकडे farmer I D ॲग्रीस्टॅकमध्ये आहे, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, आधार मोबाईलची लिंक्ड आहे आणि बँक पासबुक आहे, हे सर्व जे शेतकरी बांधव आहेत त्यांना आम्ही स्वतः सेतू कार्यालय आणि सी एस सी ऑपरेटरकडे आणणार कृषी सहाय्यक मार्फत आणि त्या ठिकाणी आमचे ऑपरेटर बसले असतील, ते लोक आपले रजिस्ट्रेशन करून घेतील आणि आपला जे पीक कर्ज पाहिजे, किसान क्रेडिट क्रेडिट कार्ड आणि पीक कर्ज जे पाहिजे त्यासाठी ॲप्लिकेशन पण आम्ही आमच्या आपल्या वतीने आपण त्या कॅम्पवर करून घेऊ. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपले farmer I D ॲग्रीस्टॅकमध्ये नंबर one ॲग्रीस्टॅकमध्ये farmer I D तयार करून घ्यावे आणि आधार कार्ड, बँक पासबुक आणि ज्या मोबाईल आधारशी लिंक्ड आहे ते मोबाईल घेऊन आमचे कॅम्पमध्ये आणाय यायचे. कृषी सहाय्यक मार्फत जे शेतकऱ्यांचे व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आम्ही मेसेज पण कृषी सहाय्यक पाठवणार. आम्ही प्रेसमध्ये पण पूर्ण हे जे जनसमर्थ योजना आहे त्याचे काय उद्देश आहे, काय फायदे आहे, वेळापत्रक जे कॅम्पचे ते सगळे आम्ही आपल्याला सांगणार. माझी सर्वांनी सर्वांना हेच विनंती आहे की लवकर लवकर farmer I D आपले क्रिएट करून घ्यावे ॲग्रीस्टॅकवर आणि आधार आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल जे आधारशी लिंक्ड आहे ते सही तिघं घेऊन कॅम्पमध्ये यायचे. खूप खूप धन्यवाद. हे निशुल्क आहे. आम्ही प्रत्येक सी एस सी ऑपरेटर आणि सेतू कार्यालयामध्ये मोठे मोठे फ्लेक्स लावणार, प्रेसमध्ये प्रेस जे प्रेस नोटमध्ये, बातमीपत्रमध्ये पण आम्ही बातमीपत्रमार्फत पण माहिती देतो. पूर्णपणे निशुल्क आहे, एकही रुपया देऊ नका. प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही लँडलाईन स्थापित करतो. जर कोणत्याही व्यक्तीने आपल्याकडून एकही रुपया यासाठी घेतला, आपण लँडलाईनवर कॉल करा, त्यावर नक्की कारवाई होईल. बघा, यामध्ये ऑलरेडी सगळे डेटा शेतकऱ्यांचे फिट आहे, म्हणून मी सांगतो की ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये आम्ही सगळे डेटा त्यांच्याकडून ऑलरेडी घेतलेली आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये ज्यांचे farmer I D आहे त्यांनी फक्त farmer I D ते कॅम्पमध्ये आपण जावे, तिथे जे ऑपरेटर आहेत त्याचे आपले सगळे डिटेल्स, farmer I D, ॲग्रीस्टॅकचे आधार कार्ड, बँक पासबुक सगळे डिटेल्स ते फिट करतील आणि त्यानंतर ते थेट बँकला जाईल. बँककडे तो पर्याय नाही आहे की ॲक्सेप्ट करायचे, स्वीकार स्वीकार करायचे किंवा नकार करायचे. ॲक्सेप्शन ॲक्सेप्टन्स आणि रिजेक्शनच्या त्यांच्याकडे पर्याय नाही आहे.
सिस्टममध्ये, पोर्टलमध्ये स्वतः सगळे गोष्टी चेक होईल आणि ज्यांचे सगळे ओके आहे ते डायरेक्टली ते बँकला ते जाईल आणि बँकला अप्रूव्हच करावे लागेल. त्यांच्याकडे पर्यायच नाही आहे की तुम्ही रिजेक्ट करू शकता. म्हणून जर आपल्याकडे सगळे कागदपत्र आहे, Aadhaar, bank passbook, farmer I D, आपण फक्त कॅम्पमध्ये आपल्याला जायचे आणि त्यानंतर सगळे आपोआप होईल. बघा, एक जे आम्ही स्वतः टेस्ट केला होता, दोन शेतकऱ्यांना ऑफिसमध्ये बोलून आम्ही स्वतः केला होता, त्यामध्ये जवळपास एक शेतकरीला वीस ते बावीस मिनिट लागतील, पण शेतकरीला स्वतः नाही करायचे. कॅम्पमध्ये आमचे ऑपरेटर्स राहतील, सी एस सी ऑपरेटर ग्रामपंचायत स्तरावर राहतील, सेतू कार्यालयाचे ऑपरेटर तहसील स्तरावर राहतील. आपल्याला फक्त हे तीन गोष्टी, आधार कार्ड, बँक पासबुक आणि ज्या मोबाईल आधारशी लिंक आहे तीन आणि farmer I D number, हे घेऊन या तुम्ही. बाकी सगळे आमचे ऑपरेटर्स तिथे बसून करून देतील आपल्यासाठी.